साईमय सकाळ. तर आम्ही आज सुद्धा प्रथेप्रमाणे लेटच उठलेलो आहोत. आम्हाला आजची सुद्धा आरती भेटली नाही आहे, कारण की लेट झालं उठायला. तर आंघोळ वगैरे झाले, आम्ही आता आवरून घेतलं आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी सुरुवात करत आहोत. आणि आज पण खूप म्हणजे खूप थंडी आहे. मग हातात आम्ही हँडग्लोव्स वगैरे घातलेले आहेत. तर चला आता पुढचं दाखवतो तुम्हाला कसं काय काय होतं. खालशी वड, खालशी. हा. नाचत तिथून पण आता.
मला नाश्त्याला आता वडापाव आहे. वडापाव खाऊन घेतो आणि मी नंतर. पाव बघ किती मोठं आहे त्याचं.
तुझ्या पायाचं एक बघ, माझं अवतार हाताचं.
आता चालता येत नाही, त्यामुळे मला सानिका खेचत आहे. कशी खेचते बघ, बैलांच्या जोडीला खेचतात तशी खेचते. सानिका, तुला काय वाटतंय, आम्हाला दोघींना तू खेचतेस तर?
काय नाही.
हा, काहीतरी दोन शब्द तुझं बोल. दोन शब्द बोलण्याचं भाषण कर.
दोन शब्द म्हणजे आता असं वाटतं म्हणा की एखादे ते म्हणजे असं पाळलेलं असं ठेवलेलं कुत्रं असतात ते.
अरे जल्दी बोल, कल तुम्हें पनवेल निकलना है.
ते एखादं माजलेलं कुत्रे बैल असतात ते, त्यांना कसं बरोबर चाललं तुम्हाला येते दोघींना मी.
आम्हाला काल सकाळपासून आज सगळे वरीत वरीत आणलेली आहे, त्यामुळे आता आम्ही सानिकाचा हात धरलेला आहे. तर आता 1.5 तासाचा रोड आहे. 1.5 तासाच्या नंतर आम्ही जेवणाच्या हॉलवर जाऊन गोळ्या खाऊ, गप झोपून देऊ, झोपून देऊ, झोपून. हा आमचा दुपारचा जेवणासाठीचं ठिकाण आहे. जरासं मी आराम करण्यासाठी ते बसलेलं. जेवण झालं कारण जेवण. मी आता जस्ट आली वगैरे, हातपाय ना जराशी झोपते थोडा उशीर, कारण पाय खूपच दुखते आणि फोडसुद्धा आले पायाला आता, त्यामुळे जराशी झोपते, नंतर मग बोलू तुमच्याशी. पैसा मिलता है भाई. 3 तास, 3 तास झालं दोघा जण मला चालवतात. सांगतान काय, आत्ताच आलो, आत्ताच आलो. पाय तर तुकडं पडलं, बसून दिली नाही. यो हिया आणि हा एक निर्लज्ज माणूस. बाबा, पाय दुखतात. आता कधी जो डेस्टिनेशन येते आणि बसते असं झालं.
तुझा फुटलाय तो खालचा ना?
वाटलं मगाशी मला ओला.
तेच.
डॉक्टर, डॉक्टर काय?
झुनझुनवाला.
डॉक्टर आले झुनझुनवाला, पण डॉक्टर काय ये नाही, फरक नाही पडत डॉक्टरांचा.
डबल तिचा दांडभर झाला.
परत आला.
दांडभर तो.
का डॉक्टर असं का? माझी काय?
पहिले हसून घेऊया आपण. आईला काय केलं?
अरे लोक बोंब मारते.
माझं नको काढू, राहू दे माझं तसंच.
बाय, उद्या तुला पाय टेकता नाही होता माझा. ऐक, तुझं पाणी सगळं बाहेर काढतो.
आणि रक्त भरलाय.
तिकडे तिकडे बघा, तिकडे.
खाली वाका काका, खाली वाका.
हा, बस बस.
हा, यस.
Thank you. तिला आणलाय.
नाही, झाली गेली, ती गेली.
आता मी नाही उठत, तिला पायान जाईल. रिॲक्शन घे तिची, रिॲक्शन.
काय चाललाय, या काय चाललाय, या काय?
काय सांग, काय झालं सांग.
खतरनाक आहे ना.
दादा, दादा घे, दादा घे. मग टाकायचं ना ब्लॉग मध्ये, टाकायचं ना.
कुठं काय झालं? कशात तरी काय झालं काय? अरे दुखणार माझं तो दुखते म्हणजे तो पोट नाही दुखत तुझा, तुझे पाय दुखतात. त्याला सूज चढले बाजूला म्हणून पाय दुखतात.
आज मस्त जेवायला काय वरण भात, बाजरीची भाकरी, चवळीचं पापड आणि शिरा आहे मँगोचा. तर जेवून घेऊया. साईमय रात्र. तर मग अशी आमचं जेवण वगैरे झालं आणि लगेचच मी फ्रेश वगैरे झाले आता. आणि मी आता लगेच आम्ही झोपतो, कारण की उद्या लवकर उठायचं आहे. उद्या दिवस लास्टचा दिवस आहे, दिवस नववा, त्यामुळे तर चला आता झोपूया आणि उद्या लास्टच्या दिवसाची मजा मस्ती बघूया. Good night, bye.